To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावरती खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं हे देहाचं लख्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, त्याचा आणि याचा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेला स्वप्न पडू लागलं तर? तर इथंच तर मेख आहे. नव्या स्वप्नांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून सहन करतो आम्ही हे जुनं जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात सत्वाची विटंबना, आणि अखेर अखेर करुणेचा कटोरा घेऊन खालच्या मानेने उभे राहतो आमच्याच मारेकराच्या दाराशी. हे विधात्या, तू इतका कठोर का झालायस? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरलेत आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला असा तो तूही आम्हाला विसरलास. मग हे करुणा करा, या विस्कटलेल्या हाडाचे सापळे घेऊन आम्ही कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? कुणाच्या पायावर?